Dharmdand News 24X7, सदैव सत्यासोबत. शहादा तालुक्यातील काकरडे खुर्द व परिसरातील गावातील आदिवासी कुटुंबांना शासनाकडून मंजूर झालेली घरकुलं पूर्ण व्हावीत यासाठी गावकऱ्यांनी बंद असलेले गौण खनिज उत्खनन तात्काळ सुरू करण्याची मागणी केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गेल्या काही महिन्यांपासून गौण खनिज बंद असल्यानं घरकुल बांधकामासाठी आवश्यक असलेली वाळू, दगड, खरी व मुरुम उपलब्ध होत नसल्यामुळे अनेकांच्या घरकुलाचं काम अपूर्ण अवस्थेत थांबलंय. यामुळे आदिवासी बांधवांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की शासन घरकुल योजना जाहीर करते, मात्र साहित्य उपलब्ध नसल्यानं कामं कागदावरच राहतात. योग्य वेळी कामं पूर्ण झाली नाहीत तर पावसाळा व इतर नैसर्गिक अडचणींमुळे लाभार्थ्यांचं नुकसान होणार आहे. गावकरी व स्थानिक सामाजिक संघटनांनी प्रशासनास निवेदन देऊन तातडीनं गौण खनिज उत्खनन परवानगी देऊन घरकुलाचं काम सुरळीत सुरू करण्याची मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.